मंडळी, मागील ब्लॉगमध्ये आपण आलो तीर्थक्षेत्र राजूर या ठिकाणी आणि या सिरीजच्या पार्ट 2 मध्ये मी Pratik Yadmal तुमचं स्वागत करतो. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आपण आलो निसर्गाच्या कुशीमध्ये. या निसर्गाची सुंदरता बघत आणि या मंदिराचे दृश्य डोळ्यामध्ये टिपत आपण आलोय 12व्या शतकातील 800 वर्ष जुनं महादेव विठ्ठल मंदिर या ठिकाणी. आणि या मंदिराला पाहून मी फार आश्चर्यचकित झालो, कारण या मंदिराकडे अगोदर माझे लक्ष कधी गेलेच नाही. आणि दर्शनाच्या रांगेमध्ये लागून माझ्या डोळ्याचे कॅमेरे या मंदिराचे नक्षीकाम माझ्या मेंदूच्या मेमरी कार्डमध्ये स्टोअर करत चालले होते. आणि कथानुसार असे मानले जाते की देवगिरीतील यादव वंश यांनी 12व्या आणि 13व्या शतकामध्ये या मंदिराचे काम पूर्ण केले असावे. हे मंदिर हेमाडपंथी शैलीत बांधलेले आहे आणि हे मंदिर 12व्या शतकातील असून 800 वर्ष जुने आहे. हा इतिहास तुम्हाला माहीत होता का नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. या मंदिराची रचना बघण्यामध्ये या ठिकाणी मी भरपूर वेळ दिला आणि या ठिकाणी सभा मंडपाचे पण अवशेष होते, त्यामुळे मला कळाले की हे मंदिर अर्धवट आहे. मंदिराचे निरीक्षण करतानाच मला बाजूला सूर्य मंदिर आणि विष्णू मंदिर दिसले आणि निरीक्षण करता करता लक्षात आले की लोक एक एक इकडे तिकडे धावायला लागले आहेत. ते का, तर हे जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.